ए या कार्यकर्ता.
मला जी एकच सांगते की आमची जी प्रचार सभा आता ज्या सुरू आहे, प्रत्येक गावात आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सरपंच असू दे, ग्रामपंचायत सदस्य असू दे, सगळ्यांनी आम्हाला खूप खूप मदत केली आहे आणि चांगल्या प्रकारे आमचा अतिशय जोमाने प्रचार सुरू आहे.
जेव्हा एकच विचारसरणी एकत्र येते तेव्हा सर्व जग पाहत राहतं आणि आपल्या जोमाने आपल्या तरुण तडफदार असे आदरणीय पालकमंत्री लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे शिंदे गटातून आम्हाला आदरणीय निलेश राणे साहेब, संजय आगरे आमच्या विभागातून असतील, त्यांचं नेतृत्व लाभलेलं आहे. त्यामुळे विकास हा विकासाकडेच जातो. मी असं म्हणेन, मी बाहेर जाईन, माझ्यावर अन्याय झालेला आहे. कामं अन्यायावरती होत नाही, कामं हे विकासाच्या मुद्द्यावरती होतात.
की गरिबावर अन्याय होत होतो त्यावेळी मी 1987 सालात अपक्ष म्हणून मी उमेदवार उभा राहिलो आणि अपक्ष उमेदवार उभा राहिल्यानंतर आम्ही भरपूर मताने निवडून आलो.
तर आपले सर्वांचे लाडके पालकमंत्री आणि आपल्या या विधानसभेचे आमदार नितेशजी राणे साहेब या व्यासपीठावर आलेले आहेत. तर त्या प्रत्येकाने राहिलं पाहिजे. आपली केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, जिल्हा परिषद सत्ता आली, ग्रामपंचायत आली, तर आपले एकमुखी म्हणजे कोणाकडे निधी मागण्याची गरज नाही. आता जर समजा पंचायत समिती, जिल्हा परिषद जर समजा लीड आपल्याला जास्त मिळालं तर नितेश साहेब आपल्याला सांगतील बाबा तुमच्याकडे लीड किती. जर समजा आपण विकास काम मागायला ज्यावेळी जाणार त्यावेळी तुमच्या मतदारसंघात मला लीड किती मिळालं, मतदान मला किती मिळालं. जर समजा आपण विरोधी उमेदवाराला समजा मतदान जास्त दिलं तर नितेश साहेबांचा मला स्वभाव माहिती आहे, इकडे मी निधी कमी देणार, हे पहिल्यांदा सांगतात. त्याच्यामुळे आपली सर्वांची जबाबदारी आहे. जर समजा आपला विकास निधी पाहिजे असेल तर आपल्याला 100% आपल्या महायुतीचे उमेदवार बबन रणदिवे आणि जिल्हा परिषदचे आणि पंचायत समितीचे मानश्री मराठे यांना 100% मतदान केलं पाहिजे.
सन्माननीय या जिल्ह्याचं नेतृत्व राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही सर्वच नितेशजी राणे मी सकाळपासून सावंतवाडीमध्ये होतो आणि या विधानसभेचं आणि जिल्ह्याचं नेतृत्व नितेशजी राणे करतायत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही जिल्हा परिषदेची इलेक्शन आहे. या जिल्ह्यामध्ये वातावरण नितेश साहेबांच्या नेतृत्वाखाली जोरदार असल्यामुळे मी सगळीकडेच बघतो की या जिल्हा परिषदवरती शिवसेना बीजेपीचा झेंडा नक्कीच फडकेल, याच्यात काही शंका नाहीये. त्याच्यामध्ये मामा हळदिवे आमचे उमेदवार हे जास्तीत जास्त मताने या मतदारसंघातून निवडून येतील. आपण काय मामा घाबरायचं, बरेच दिवसाचे आपले जुने संबंध आहेत. राणे साहेबांपासून मी त्यांना बघितल्यानंतर मला एवढा आनंद झाला की मामाला उमेदवारी मिळाली आणि आंग्रे साहेबांनी मला सांगितलं, आपले जुने सभे लेगावाले मामाला उमेदवारी मिळाली आहे. आणि मी सकाळपासून सावंतवाडीत होतो, साहेबांना पण भेटायचं होतं. त्या निमित्ताने तुला तुमच्या निमित्ताने तुमच्या मतदारसंघात आल्यानंतर आनंद होईल. आणि एवढा जनसागर असल्यामुळे आणि नितेश राणे यांचे आशीर्वाद असल्यामुळे, मोठ्या साहेबांचे आशीर्वाद असल्यामुळे आपल्याला खरंच तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो, दोन्ही उमेदवारांना शुभेच्छा देतो. या 7 तारीखला आपल्याला दोन बटनासमोरचं एक धनुष्यबाण, एक कमळचं बटन दाबायचं आहे आणि आपल्याला दोघांना प्रचंड मताने निवडून देण्याची अपेक्षा व्यक्त करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देऊन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब यांचं स्वागत करायचं आहे. दोन्ही सरपंच, वाघेरी सरपंच, कोणतरी सरपंच. धन्यवाद.
नितेश राणे साहेबांनी इथे या मतदारसंघामध्ये एवढं घट्ट आपलं हे रुजवलेलं आहे की इथे त्यांचं एक 10-30 वर्ष इथे कोणी ना दुसरा माणूस इथे उभा राहणार नाही. आणि कारण काय आहे की राणे साहेबांची, पालकमंत्री महोदयांची आणि मोठ्या राणे साहेबांची जी शिकवण आहे त्या पद्धतीतच आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी आज काम करायला सुरुवात
इथे उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे नेते माजी आमदार सन्मान्य रवी पाठक साहेब, शिवसेनेचे उपनेते सन्मान्य संजय आगरेजी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रमुख सभापती सन्मान्य तुलसीदास रावराणीजी, सन्मान्य आमचे भारतीय जनता पक्षाचे या मंडळाचे अध्यक्ष दिलीप तळेकरजी, उपस्थित असलेले मनोज रावराणे, अजय रावराणे, उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख दामू सावंत, माझ्या अगोदर सगळ्याच मान्यवरांनी आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीचे आमचे दोन्ही उमेदवार यांना मतदानारूपी आपल्याला आशीर्वाद द्यायचा आहे असा आग्रह आणि विनंती आपल्याला केलेली आहे. ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक तसं म्हटलं तर आता एकतर्फी होत चाललेली आहे. तर समोरचे आमचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, विरोधी उमेदवार आहेत, त्यांना नेमकं मतदान का करावं हा फार मोठा प्रश्न आमच्या सगळ्या मतदारांच्या समोर आलेला आहे. जिल्हा परिषदची पंचायत समितीची निवडणूक पण सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात आपण लढवतोय. निवडलेले दिलेले प्रत्येक उमेदवार हे सन्मान्य राणे साहेबांनी अतिशय विचारपूर्वक महायुती म्हणून आपल्या सगळ्यांना दिलेले आहे. गेली 27 वर्ष ही जिल्हा परिषद सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात आहे आणि मला विश्वास आहे की पुढची 5 वर्ष पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे राणे साहेबांकडेच हे राहणार म्हणजे निश्चित आहे. पण बांधवांनो, ही निवडणूक लढवत असताना आम्हाला विरोधकांची किंवा विरोधी पक्ष जे आहेत, महाविकास आघाडी, उबाठा उबाठा यांची आम्हाला काही चिंता नाही. कारण जसं तुम्ही ऐकलं असेल की सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 6 जिल्हा परिषद सदस्य आणि जवळपास 16 पंचायत समिती सदस्य हे बिनविरोध आम्ही निवडून आणलेले आहे, बिनविरोध. म्हणजे त्या त्या मतदारसंघामध्ये ह्या विरोधी लोकांचे उमेदवार पण टिकू शकले नाही, अशी यांची अवस्था आहे. आणि जे आता उरले आहेत त्यांना मतदान करत असताना, कधी प्रचार करत असताना पण ते बिचारे दिसत नाही. दिसले तरी पण आम्हाला बघून बिचारे लपताय. तर त्यांना माहिती आहे 9 तारखेनंतर आमच्याकडे द्यायचं आहे. आणि म्हणून जरा भीतीचा त्यांच्या मनात प्रश्न आहे की बाबा आता प्रचार केल्यानंतर आम्ही तर पडणारच आहोत, पडल्यानंतर परत नितेश राणेकडे जायचं आहे, परत निधी ह्यांच्याकडूनच घ्यायची आहे, दुसरा काय पर्याय हा काय ठेवला नाही यांनी, परत राणे साहेबांचाच आशीर्वाद घ्यायचा आहे, परत निलेश साहेबांकडेच जायचं आहे. मग हे 4-5 दिवस आम्ही नेमकं प्रचार करून पण आम्हाला काय फायदा, असे एकंदरीत सगळं वातावरण दिसत आहे. आता मी खारेपाटण करत करत आपल्याकडे आलोय, पुढे आम्ही हरकुळ आणि या सगळ्या दिशेत जाणार आहे. उबाट्यातले मोठ्यातले मोठे नेते आहेत. त्यानंतर पाठक साहेब हरकुळला जाऊन तिथे सतीश सावंत आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताय. म्हणजे उरलं पुरलं पण सगळं एकदम साफ करण्याचं काम आमच्या माध्यमातून सुरू आहे. आज जिल्ह्याने लोकसभेपासून ते आतापर्यंत हे मान्य केलं आहे की हा जिल्ह्याचा विकास हा सन्मान्य राणे साहेब आणि महायुतीच करू शकते, ह्या जिल्ह्याच्या जनतेने मान्य केलेलं आहे. आणि म्हणून लोकसभा, विधानसभा, नगरपालिका या प्रत्येक निवडणुकीमध्ये फक्त महायुतीलाच लोकांनी निवडलेलं आहे. या मतदारसंघ बघा फोंड्याचा, आमचे मामा हळदिवे साहेब उभे आहेत राणे साहेबांनी आणि आम्ही सगळेजण जेव्हा महायुती म्हणून बसलेलो तेव्हा ह्या कणकवली मतदारसंघामध्ये दोन मतदारसंघ हे शिवसेनाला द्यायचे ठरले आणि त्याच्यामध्ये हा फोंडा मतदारसंघ आला. शिवसेनेने मागितला, आम्ही मान ठेवला आणि त्याला तर ठीक आहे, फोंडा तुम्ही लढवायचे ना तुम्ही लढवा. आणि मग मामा हळदिवेंचं नाव तिथे निश्चित झालं. तर मामा हळदिवेंची बिचाऱ्यांची झाली पंचायत, माझ्याकडे आले आणि मिठी मारून रडायला लागले. मला काय चिंता करू नका, तुम्ही घरातल्या एक रूम मधून दुसऱ्या रूम मध्ये जाता, घर एकच आहे, काय चिंता नाही. दरवाजा पण मेन दरवाजा एकच आहे, एका रूम मधून दुसऱ्या रूम मध्ये तेवढा फरक आहे, काय चिंता करू नका मामा. आणि पण आमचे मामा 90 बॅचचे आहेत. राणे साहेबांचे जे 90 पासून जे जे कार्यकर्ते ज्यांनी राणे साहेबांच्या पूर्ण प्रवासामध्ये ते राहिले आहेत, त्याच्यामध्ये आमचे मामा हळदिवे आणि आमचे मराठे आहेत दोन्ही हे जे वरती खालचे जे उमेदवार. आणि म्हणून ही दोन्ही जी घरं आहेत ती आमच्या हक्काची आहेत, राणे कुटुंबाची घरं. आणि मामा हळदिवे म्हणजे 50 जे उमेदवार आहेत ते काही निलेश साहेबांनी विनंती केली की मी विनंती केली आहे, काही आगरेजींनी सांगितलं आहे, काही दत्ता सामंतनी सांगितलं आहे. हा एकच उमेदवार हा आमच्या आईचा उमेदवार आहे, म्हणजे मामाचा. मला एकच फोन आला दिलीपजी की नितेश हा उमेदवार तू नक्की करून आणायचं आणि तिथे नाही बोलण्याचा प्रश्न येतच नाही. आणि म्हणून नुसतं उमेदवार देणं नाही, पण मामांना निवडून आणण्याचं काम हे आता आमच्या सगळ्यांच्या खांद्यावर असल्यामुळे आपल्याला विनंती करायला आले. कारण का मामांचं काम हे घराघरात आहे, आम्हाला काही वेगळं सांगायची काहीच गरज नाही. प्रत्येक घरामध्ये जनसंपर्काच्या नावाने दिवस रात्र स्वतःची तब्येतीच्या बद्दल ना चिंता करतात, दिवस रात्र संपर्कात राहणारा हा राणे साहेबांचा सच्चा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून आज मामा हळदिवेंची ओळख आज पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. आणि म्हणून त्यांना जिल्हा परिषदेमध्ये सन्मानाने आपले आशीर्वाद घेऊन पाठवणं हे विनंती आम्हाला तुमच्या समोर करायची. तुम्ही फक्त मामांच्या साथ द्या, आशीर्वाद द्या. येणाऱ्या 7 तारखेला त्यांच्या नाव पुढे त्यांना आणि मराठे मॅडम खालती यांना फक्त हे एक वरती धनुष्यबाण आणि खालती कमळ चिन्हावर मतदान करा. मी आपल्याला विश्वास देतो, हे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या फोंडा आणि ह्या खालती पंचायत समितीमध्ये निधीची कुठलीही कमी पडून देणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. शेवटी जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्याच माझ्याकडे आहे. मी जे बोलणार त्यालाच निधी भेटणार, दुसऱ्याला निधी देण्याचा प्रश्नच राहत नाही. आणि आगरीची बरोबर बोलतोय, आपला हात आकडता लगेच चिन्ह बोलून मी निधी देतो. माझ्या कमळ चिन्हाच्या धनुष्यबाणच्या निधी घेऊन जा, चुकून मशालचा निघाला असलेली निधी कमी करून टाका.
सगळ्या सरपंचांना तेव्हाच ग्रामपंचायतीला सांगितलं, आम्हाला ग्रामपंचायती द्या, नाही तर 1 रुपयाची निधी देणार नाही. फटाफट फटाफट सगळे सरपंच बसले. मग तसंच हाही विषय, कारण शेवटी आम्हाला विकास करायचा. आज केंद्रात, राज्यात आणि जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आमचे, मुख्यमंत्री आमचे, खासदार आमचे, आमदार आमचे, पालकमंत्री आमचे, सगळ्याच्या सगळे अगर एकाच विचाराचे असतील तर उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती पण अगर आमच्या विचाराला तुम्ही द्याल तर तुम्ही विचार करा किती विकास आम्ही करू शकतो. आज पुढची 4 वर्ष ही निवडणूक झाल्यानंतर एकही निवडणूक नाही, आचारसंहितेचा प्रश्न राहत नाही. पाहिजे तेवढी निधी या पंचायत समिती, जिल्हा परिषदेला आम्ही देण्याची एक चांगली सुवर्ण संधी ह्या निमित्ताने आलेली आहे. आणि मामा आहेत, आहेत मराठी मॅडम, अनुभवी लोक आहेत तिथे. चांगला या मतदारसंघाचा विकास कसा करू शकतो यासाठी आम्ही पूर्ण पद्धतीने सज्ज आहोत. फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. मला माहिती आहे की थोडं संभ्रम आहे या मतदारसंघ. आमच्यातले राजन चिके अपक्ष उभे राहिले. आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना कुठे ना कुठे संभ्रमाचं वातावरण आहे. माझ्या काही कोण माझं नाव घेत आहे, कोण आमच्या मनोजराव राणेंचं नाव घेत आहे. सांगते नाही बाबा, आतमधून सगळे आमचे आहेत, आतमधून आपल्यालाच मदत करायची. मी तुम्हाला एक स्पष्ट करणार आहे, लिहून घ्या, माझा व्हिडिओ फिरवा, सगळं फिरवा. राणे हे कधीच डबल करत नाही, जिथे असतो तिथे प्रामाणिक असतो. आम्ही निलेश साहेबांना शब्द दिलाय की या मतदारसंघामध्ये तुम्हाला 2 आम्ही मतदारसंघ सोडणार आहे आणि ते दोन्ही मतदारसंघ तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी पण आमची असल्यामुळे ही जबाबदारी आमची वाढलेली आहे. त्याच्यामध्ये एक मतदारसंघ बिनविरोध करून टाकलाय जाणवलीचा, आता हा एक राहिलेला आहे. आणि म्हणून कोणी तुम्हाला काही येऊन सांगेल, कोणी माझं नाव देईल, कोणी मनोजचं राव राणेंचं नाव देईल, कोण तुलसीदास राव राणेंचं नाव देईल, कोण आमच्या भारतीय जनता पक्षाची दुसऱ्या कार्यकर्त्याचं नाव, असं बिलकुल जिथे कमळ तिथेच आम्ही हे लक्षात ठेवून तुम्ही एक काम करायला पाहिजे. आणि आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतो, राजन चिके आमचे शत्रू नाही, कधीच होणार नाही, आमचे अतिशय जवळचे सहकारी आहे. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या समोर मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, एकदा 9 तारीख झाल्यानंतर आमच्या राजन चिकेंना पण स्वीकृत करून मी जिल्हा परिषदला पाठवीन. हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने, त्यांनाही खाली हात बिलकुल ठेवणार नाही. माझा जुना सहकारी, ज्येष्ठ सहकारी आहे, त्यांना बिलकुल देणार नाही, ठेवणार, मोकळं सोडणार, त्यांनाही मी जिल्हा परिषदला पाठवणार आहे. पण निवडून आपल्याला मामा आजोजींना द्यायचं, कारण आज धनुष्यबाणवर मामा आजोबा उभे आहेत. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती मी करणार आहे, कुठे मागे पुढे बघू नका, कोणी काही बोलून दे, कोणी किती येऊन दे. आता समोरचा बघा, त्याच्यानंतर तो उमेदवार कोण राष्ट्रवादी काँग्रेसचा, आणि त्याला उमेदवार म्हणतो, तो उमेदवार आहे तो, तो शक्ती कपूरला आवडल्यासारखा कसा दिसतो तसा आहे. आणि तो पूर्ण दाढी पण नाही रे, ते चायनीज लोक असतात ना एवढी, त्याला कुठल्या गेटवर उभा केला तर कोण काय म्हणतात, गव्हाची मांडी दिसेल. आणि तुम्हाला सांगतो, तो काय आता निवडणुकीत झाल्या झाल्या 6 महिन्या पण बाहेर राहणार नाही. तडीपारचे सगळे कार्यक्रम चालू आहेत. 6 महिने पण बाहेर ठेवत नाही, 6 महिने पण राहणार नाही. आमच्या इकडचे गौरव एकदा पुनर्वसनचे लोक आले, त्यांना माहिती आहे, चोपलेला ते लोकांनी जाऊ माहिती आहे काय म्हणून ते धू धू धुतलेला आहे. आणि यांना उमेदवार, हे असे उमेदवार आहेत, फटके खाणारे, लोकांच्या विरोधात जाणारे, लोकांच्या विरोधात भूमी राहत्या गावामध्ये पण त्याला 3 मतं तरी दिले ना तरी काही आहे. ही अशी अवस्था आहे. आणि म्हणून सांगतो, फक्त इथे राजन चिकेबद्दल गैरसमज तयार करतील तुमच्या मनात ते नितेश राणे, त्या नितेश राणेच्या छुपा पाठिंबा आहे, ते मनोजराव राणे बघा मिटिंग घेत नाही, मनोजराव राणे बघा कशा पाहिजे, काही नाही. मनोज आमच्या आम्ही बरोबर 100% आहे. आडनावामध्ये राणे आम्ही गफला करत नाही, प्युअर आहे. आणि मी तो तर राव आहे, तो तर अजून प्युअर आहे, काही प्रॉब्लेम नाही. आमचा अजय असेल, आमचे तुलसीदास राव राणे, आम्ही एकदम 100% राणे साहेबांनी दिलेला उमेदवार ह्याला आम्ही घासून नाही ठासून निवडून आणणार, एवढं तुम्हाला सांगतो आम्ही. फक्त तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम आम्हाला आमच्या मामा आणि मराठी मॅडमच्या मागे पाहिजे. शेवटी बघा, तुमच्या आमदार आता जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, माझी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. मी जेव्हा महायुतीचा नेता म्हणून तिथे बसतो, मी जेव्हा निलेश साहेबांना, पाठक साहेबांना शब्द देतो किंवा अप्रत्यक्ष आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना शब्द देतो की तुमच्या शिवसेनेचे सगळे उमेदवार मी निवडून आणेन, तर माझा शब्द राखण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची पण आहे, हे मी इथे सांगून जाणार. तुम्ही आपण उद्या कुठे कमी पडलो तर मग 9 तारखेनंतर शिंदे साहेब मला विचारतील, काय नितेश एक तर 2च सीट दिले, त्याच्यामध्ये पण एक निवडून आणू शकला नाही, असं विचार. आणि म्हणून आपल्या आमदाराचा, आपल्या हक्काच्या पालकमंत्र्याचा शब्द राखण्याचं काम हे आता तुमच्या सगळ्यांचं. बाकी निधी बाबतीमध्ये, मंत्रालय बाबतीत काही चिंता करू नका. तुम्ही आता सगळे, तुम्ही प्रत्येक गावाचे लोक मला आता ओळखत नाही. 3 टर्म तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी निवडून गेलेलो आहे. पाहिजे तेवढी निधी आता विरोधी पक्षामध्ये होतो तेव्हा एवढी निधी द्यायचो, आता तर तुमचा आमदार पालकमंत्री आहे जिल्ह्याचा, तुम्हाला चिंताच करायची गरज नाही. तुम्ही मागाल तेवढी निधी भेटणार. मंत्रालयामध्ये कुठली कामं आली तेव्हा आम्ही बसतोय तिकडे, मी आणि निलेश साहेब आहेत तिकडे, आम्ही बसलोय. कुठलाही अधिकारी, कलेक्टर असेल, काही असो, कुठलाही प्रश्न सोडवायचा असो, पाण्याचा प्रश्न, धरणाचा प्रश्न, कॅनलचा प्रश्न, कुठलाही असो, सोडवण्याची क्षमता कोणामध्ये? आमच्यामध्ये आहे. आम्ही शेवटी राज्य सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहे मी. म्हणून ह्याचा सगळ्याचा विचार करून तुम्ही लोकांनी मतदान या निमित्ताने करायला पाहिजे. आमच्या मामा असतील, आमच्या मराठी मॅडम असतील, तुम्ही यांना 100% मला ह्या जसं लोकसभा आणि विधानसभेमधून आपल्याला चांगली लीड भेटली, 2-2.5 हजारची मिळाली, 2200ची लीड भेटली, 2200.
2200
फक्त भारतीय जनता पक्ष म्हणून आपण 2200च्या लीडवर गेलो. आता तर शिवसेना पण आपल्या बरोबर आहे, आगरेजी पण मनापासून आपल्या बरोबर आहे.
मनापासून आहे. शब्द जरा अंडरलाईन करायला लागेल. पहिला आपला थोडा 19-20 व्हायचा, ठीक आहे, काय होतं आता निलेश साहेबांना बघून ऑल ओके, काय प्रॉब्लेम? 100% आपण बोललो ना, एकत्र मैत्री केली म्हणजे आता आपण मागे बघणार नाही, एकदम पुढे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही नजरेसमोर ठेवू. आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये चांगल्यातली चांगली लीड आपल्याला आले. जेव्हा 9 तारखेला निकाल येतील, राणे साहेब जेव्हा निकाल मागवतील तेव्हा फोंडा हे पहिल्या 3 क्रमांकामध्ये असलं पाहिजे निकालामध्ये, हा शब्द तुमच्याकडून मी घेणार. आणि मग तुम्ही त्याची चिंता करू, निधीची चिंता. तुम्ही मला तिथे 1 क्रमांक द्या, मी जिल्ह्यातला 1 क्रमांकाचा निधी तुम्हाला 9 तारखेनंतर मी फोंडा ह्या मतदारसंघाला देतो. तुम्ही मला जिल्ह्यातला पहिल्या क्रमांकाची लीड द्या, मी तुम्हाला सुरुवातीलाच 1 कोटीची निधी मी तुम्हाला विकास निधी देतो. 1 कोटी. दुसरा थोडा क्रमांकावर आला तर 50 लाख देतो, तिसरा झाला तर 25 लाख. असं टप्प्याटप्प्याने ती 3 ठरवून देतो. तुम्ही ठरवा, 1 कोटी पाहिजे, 50 पाहिजे का 25 पाहिजे, आता तुमच्यावर आहे, मग सांगू नका. म्हणून या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडावे. राजन टिकेजी काही पुढच्या 3-4 दिवसात बोलतील, कुठल्याही पद्धतीचा गैरसमज करायचा नाही. त्यांना सांगायचं की तुम्ही आमच्या हक्काचे आहात, आम्हाला सगळ्यांना तुमच्यावर प्रेम आहे, पण ही निवडणूक आम्हाला राणे साहेबांच्या अनुसार आम्हाला मतदान करायचं आहे. आणि त्यांना हे सांगावं, नितेशजींनी माझ्या आमच्या समोर शब्द दिला आहे, तुम्हाला स्वीकृत करून तुम्हाला जिल्हा परिषद पाठवेल, मग कशाला तुम्ही लढवता? त्यापेक्षा चला तुम्ही पण या मामा हळदीचा प्रचार करायला काही हरकत नाही. तसं बोललं तर काय प्रॉब्लेम नाही, आपलेच आहेत ते, आपलेच आहेत, त्यांच्याबरोबर बसून कपबशीमध्ये चहा पिऊ, काय हरकत आहे. आणि म्हणून या सगळ्या आता पुढे पण खूप 4-5 सभा आहेत. फक्त मी तुम्ही सगळेजण माझ्या हक्काचे आहात. राणे साहेबांचा बालेकिल्ला कुठला असेल तर हा फोंडा मतदारसंघ आहे पहिला. साहेबांनी जेव्हा जेव्हा कुठलाही उमेदवार दिलाय, साहेबांच्या मर्जीचा कधी विरोधात हा आमचा फोंडा विभाग गेलेला नाहीये. आणि मला विश्वास आहे याही वेळा आमचे मामा हळदिवे आणि आमच्या मराठे मॅडम नक्की ह्या मतदारसंघातून मोठ्या फरकाने तुम्ही लोक निवडून द्याल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.